विद्यार्थी मित्रांनो, जीवनात प्रगती करायची असेल तर सेल्फ स्टडी हा एकमेव मार्ग आहे आणि सेल्फ स्टडी शिवाय मनुष्य प्रगतीच्या मार्गावर जाऊ शकत नाही. म्हणून सेल्फ स्टडी कशी करावी किंवा सेल्फ स्टडीची सवय कशी लावावी हे आपण समजून घेणं फार गरजेचं आहे. तर विद्यार्थ्यांनो, काय होतं की परीक्षा आली की आपण खूप अभ्यास करायला लागतो. परीक्षेच्या काळात असं वाटतं की किती अभ्यास करू आणि किती नाही, पण परीक्षा संपली की पुन्हा पूर्वीसारखे आपण होऊन जातो. ही आपली दरवर्षीची कथा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की परीक्षेच्या काळात तुम्ही ज्या पद्धतीने अभ्यास करता त्याच पद्धतीने जर आपण वर्षभर अभ्यास केला तर निश्चितपणे वर्षभर जर त्या पद्धतीने अभ्यास केला तर तुम्हाला तुमची प्रगती खूप स्पीडने करता येईल, खूप गतीने करता येईल. तुम्हाला जीवनात पुढे जायचं असेल तर अभ्यासाशिवाय दुसरा पर्याय नाही. स्वतःच्या पर्सनॅलिटीला एक मिनिंग द्यायचा असेल तर अभ्यासाशिवाय दुसरा पर्याय नाही. मग जेव्हा अभ्यासाशिवाय आपण जीवनात प्रगतीच करू शकत नाही हे जेव्हा माहिती आहे तर अभ्यासाचं महत्त्व शक्य तितक्या लवकर आपण समजून घेतलं पाहिजे आणि त्यासाठी आपली मनस्थिती ही तयार केली पाहिजे. आपल्या मनाला सांगितलं पाहिजे की रोज मी इतके तास अभ्यास केल्याशिवाय माझ्या जीवनामध्ये मी प्रगतीवर जाणार नाही, मी यश मिळवू शकणार नाही, मी जीवनामध्ये खूप चांगला व्यक्ती बनू शकणार नाही, त्यामुळे मला अभ्यास हा करावाच लागेल. तर काय असतं की रेग्युलर स्टडी करणं हीच सेल्फ स्टडी आहे. त्यासाठी आपल्याला शिक्षणाचं महत्त्व माहीत असणं फार गरजेचं आहे. तुम्हाला जर माहिती नसेल की अभ्यास आपण कशासाठी करावा तर त्यासाठी मी एक व्हिडिओ तयार केलेला आहे जो आपल्या यूट्यूब चॅनलला आहे. तुम्ही त्याला सहज सर्च करू शकता. यूट्यूबवर जाऊन तुम्हाला फक्त लिहायचं आहे की Learn with Sanjay अभ्यास कशासाठी करावा, इतकं जर लिहिलं तर तो व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. तर चला पुढे जाऊया आपण की विद्यार्थी हा स्वतःला चांगल्या प्रकारे ओळखतो. स्वतः आपण काय आहोत, आपण किती अभ्यास करतो आहे, किती नाही हे आपल्याला माहिती आहे. आईबाबांपासून अर्ध्या गोष्टी लपू नये, पण आपल्या स्वतःपासून कुठलीच गोष्ट लपून राहिलेली नाही. म्हणून आपण स्वतःच्याच मनाला विचारावं की मी स्वतः माझ्या जीवनात जे काही करतो आहे ते खरंच माझ्या भविष्यासाठी चांगलं आहे का? जर तुम्ही आत्मपरीक्षण केलं ना तर निश्चितपणे तुम्हाला या सर्व गोष्टींची जाणीव झाल्याशिवाय राहणार नाही. Then सेल्फ स्टडी करत असताना सर्वात पहिलं काम म्हणजे की आपल्याजवळ एक स्टडी मटेरियल असलं पाहिजे. आता स्टडी मटेरियल म्हणजे आपल्याजवळ पुस्तकं असतात. पुस्तकं सोडून मग आणखी काय असू शकतं? जास्तीत जास्त गाईड असतील, बस, याच्या पलीकडे काहीच नाही. तर स्टडी मटेरियल म्हणजे एक प्रकारच्या नोट्स. नोट्स या रेडीमेड पण मिळू शकतात, पण त्या रेडीमेड असलेल्या नोट्स त्या गाईडच्या स्वरूपातच राहतील. म्हणजे पुस्तक वाचणं आणि त्या नोट्स वाचणं हे एकसारखंच असल्यासारखं आहे. तर त्यापेक्षा तुम्ही जर स्टडी मटेरियल स्वतःचं क्रिएट केलं तर निश्चितपणे त्याचा तुम्हाला खूप उपयोग होईल. म्हणजे कसं, तर पुस्तकं आपण वाचली पाहिजे. म्हणजे जे काही धडे तुम्हाला आहेत, ज्या काही कविता आहेत, त्याचे जे काही मिनिंग्ज आहेत, त्याचे जे काही अर्थ आहेत, ते सगळे आपण समजून घेतले पाहिजे. जे धडे आहेत ते समजून घेतल्यानंतर, वाचन केल्यानंतर, एकदा दोनदा वाचन झालं की आपल्याला बऱ्यापैकी लक्षात येतं की या धड्यामधला मुख्य भाग कोणता, महत्वाचा भाग कोणता. आणि हे जेव्हा लक्षात येतं त्यावेळेला म्हणजेच फर्स्ट रिडिंग, सेकंड रिडिंग करत असताना त्यातल्या इम्पॉर्टंट पॉइंट्सला तुम्ही हायलाइट करून ठेवू शकता किंवा अंडरलाईन करून ठेवू शकता. आणि then मग काय करायचं आहे की एका वहीमध्ये त्या पर्टिक्युलर सब्जेक्टची, प्रत्येक सब्जेक्टची तुमची वही असायला पाहिजे आणि त्या वहीमध्ये त्या धड्याच्या अंडरमध्ये जे जे काही महत्वाचं त्या धड्यामध्ये आहे ते ते सगळे मुद्दे त्या वहीमध्ये लिहून ठेवले पाहिजे. याचा उपयोग काय होईल की परीक्षेच्या काळामध्ये आपल्याला रिव्हिजन करत असताना त्या धड्यामध्ये ठळक मुद्दे काय आहे हे स्वतः लिहिलेले जर दिसलेत ना, तर ते आपण छान पद्धतीने प्रिपेअर करू शकू आणि आपण रिकॉल सुद्धा करू शकू, म्हणजे रिमेंबर सुद्धा करू शकू. ते लवकर पटापट पटापट सगळे आठवतील आणि शॉर्टमध्ये हा सगळा प्रकार आपण लवकर प्रिपेअर करू शकू. तर हे स्टडी मटेरियल आपल्याला क्रिएट करायचं आहे. दुसरं, जर शक्य असेल तर आपल्याला स्टडी मटेरियल म्हणून आणखी काही रेफरन्स बुक घेता येतात का ते बघावं. जोपर्यंत तुमच्याजवळ स्टडी मटेरियल राहणार नाही तोपर्यंत तुमचा अभ्यास अधिक चांगल्या पद्धतीने होणार नाही. म्हणून स्टडी मटेरियल हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. स्टडी मटेरियल अशा पद्धतीने जर क्रिएट केलं तर आपला निश्चितपणे आत्मविश्वास वाढल्याशिवाय राहणार नाही. आपला आत्मविश्वास वाढेल. आत्मविश्वास वाढला तर त्या अभ्यासाप्रती वाटणारी जी भीती आहे किंवा परीक्षेप्रती वाटणारी भीती आहे हे काही प्रमाणात कमी होईल. कारण आपला अभ्यास झाला आहे हे आपल्याला त्या नोट्सच्या स्वरूपातून दिसायला लागेल. म्हणून नोट्स क्रिएट करणं ही सर्वात पहिली जबाबदारी आहे तुम्हाला सेल्फ स्टडीमधून.
जर तुम्ही नोट्स क्रिएट करत असेल तरच ती सेल्फ स्टडी व्यवस्थितपणे होईल, नाहीतर तासभर वाचून काय वाचलं हेच कळणार नाही. म्हणून आपण नेमका काय अभ्यास केला हे त्या सेल्फ स्टडी मधून हे आपल्याला त्या नोट्सच्या माध्यमातून लक्षात येईल आणि समजेल. त्यानंतर आपल्याला दुसरी गोष्ट जी करायची आहे ते म्हणजे वेळेचं व्यवस्थापन. आपल्याकडे उपलब्ध वेळ किती आहे? शाळा, त्यानंतर काही एक दोन विषयाच्या ट्युशन्स असतील तर ठीक, नसतील तर अति चांगलं. तर हे जे आहे शाळा सोडून आणखी बाकी आपले काही ग्राउंडला आपण खेळायला वगैरे जात असेल किंवा आपल्या काही हॉबी क्लासेस असेल, छंद असतील त्याला जात असेल, तर हे सगळं सोडून आपल्याकडे वेळ किती उपलब्ध आहे आणि जो उपलब्ध वेळ आहे त्या वेळेमध्ये आपण किती तास अभ्यास घरी केला पाहिजे हे आपण ठरवायला पाहिजे. म्हणजे आपल्या दररोजच्या अभ्यासाच्या वेळा ह्या फिक्स असाव्यात. सुटीच्या दिवसचा टाइमटेबल वेगळा असावा आणि शाळेच्या दिवसचा टाइमटेबल वेगळा असावा. कशाचा? घरी अभ्यास करण्याचा. घरी अभ्यास करण्याचे एकदा जर टाइम फिक्स केले तर ते फॉलो करा. फॉलो करत असताना सुरुवातीला 8-15 दिवस, 20 दिवस, 15 ते 20 दिवस तुम्हाला थोडासा त्रास होईल, म्हणजे फॉलो होणार नाही. 2 दिवस होतील, तिसऱ्या दिवशी पुन्हा काही ना काही प्रॉब्लेम येईल. तर तसं होऊ देऊ नका. 15 ते 20 दिवस कितीही त्रास झाला, मन लागो नाही लागो, कसंही वाटो, आपल्याला तितके तास बसायचंच आहे, जे ठरवलं ते जीवनात करायचंच आहे. या मानसिकतेने जर तुम्ही 20 दिवस मनाला स्पष्ट सांगून जर ते काम करत राहिला तर 21व्या दिवशी तुमचं मन स्वतःच म्हणेल की आपल्याला अभ्यासाला बसायचं आहे. फक्त 20 दिवस स्वतःला कंट्रोलमध्ये ठेवून इतर दुसऱ्या कुठल्याच गोष्टीमध्ये गुंतू न देता तो जो पर्टिक्युलर वेळ ठरवलेला आहे त्या पर्टिक्युलर वेळेला आपण काहीही झालं तरी हातचे सगळे कामं सोडून त्या वेळेमध्ये सुरुवातीचे 20 दिवस जर तुम्ही कंटिन्यू अभ्यासाला बसलात तर 21व्या दिवसापासनं तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. तुम्ही आपोआप त्या टायमिंगमध्ये बसायला लागाल, कारण तुम्ही तुमच्या मनाला त्या 20 दिवसामध्ये तयार केलेला आहे. पण होतं काय की आपण 3-4 दिवस करतो आणि 5व्या दिवशी पुन्हा काही ना काही प्रॉब्लेम येतो आणि मग ब्रेक होतो. ब्रेक झाला की ती सवय कंटिन्यू होणार नाही. कुठलीही सवय लावायची असेल तर 15 ते 20 दिवस मनाला पक्क करून ती गोष्ट करा. 21व्या दिवसापासनं आपोआप सगळं होत राहील, तुम्हाला याचा अनुभव येईलच. यासाठी तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे.
हे सर्व करत असताना स्वतःला एकच सांगा की मी हे करू शकतो. स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःला छोटे छोटे टास्क द्या, छोट्या छोट्या गोष्टी काय की ठरवून करा. छोटे टास्क कंप्लीट झाले की मनुष्याला आनंद होतो आणि आनंद झाला की आत्मविश्वास वाढतो. छोट्या छोट्या गोष्टी आपण कंप्लीट करत गेलो की आणि then हळूहळू मग त्याच्यामध्ये आपल्याला वेळ वाढवता येईल, आपला परफॉर्मन्स वाढवता येईल. तर आपल्याला या पद्धतीने ते काम करता येईल. छोटी छोटी ध्येय ठरवायची आणि ते काम करायचं. त्यानंतर काय करायचं आहे, आपण अभ्यासाला बसत असताना आपली बसण्याची जागा सुद्धा फिक्स असावी की आपण या एक किंवा दोन जागेवरच अभ्यासाला बसावं. टीव्ही समोर बसून अभ्यास करू नये, मोबाईल जवळ ठेवून अभ्यास करू नये. आपली अभ्यासाची जागा ठरवायची, अभ्यासाच्या वेळा तर ठरलेल्या आहे, त्या वेळेमध्ये घरातले इतर लोक जर टीव्ही पाहत बसलेले असेल, त्याचा आवाज मोठा असेल किंवा घरातले इतर लोक गोष्टी सांगत आहेत त्याचा आवाज आपल्याला खूप जास्त येत आहे किंवा डिस्टर्बन्स होत आहे, तर आपण त्यांना स्पष्टपणे आपली समस्या सांगितली पाहिजे की मला तुमच्या आवाजाचा त्रास होतो आहे, तर या टायमिंगच्या दरम्यान घरामध्ये शांतता कशी राहील या दृष्टीने तुम्ही मला सहकार्य करा, अशी एक विनंती तुम्ही करू शकता. घरात आजी आजोबा असतील तर तासन तास टीव्ही पाहत राहतात, तर त्यांनाही तुम्ही या गोष्टी सांगू शकता किंवा सांगत असताना थोडा एक काय म्हणतात त्याला तुमच्या आवाजामध्ये गोडवा ठेवा आणि सांगा. पण हे तेव्हाच ऐकतील जेव्हा तुम्ही रोज अभ्यास करत दिसणार. त्यावेळेला जेव्हा तुम्ही रोज अभ्यास करत दिसणार त्यावेळेला घरातले सर्व लोक तुमच्या या सूचना ऐकतील सुद्धा. त्यानंतर आणखी काय करायचं आहे, तर ती अभ्यासाची जागा ठरवल्यावर तिथे बसा. अभ्यासाची जागा ठरवत असताना त्या जागेवर पुरेशी प्रकाश व्यवस्था राहील याची काळजी घ्या. डोळ्यावर सरळ उजेड येणार नाही तर तो पुस्तकावर येईल, जेणेकरून तुमच्या डोळ्यावर ताण येणार नाही आणि तुम्हाला थकवा येणार नाही. ज्या वेळेला तुम्हाला फ्रेश वाटतं, खूप एनर्जेटिक वाटतं, त्यावेळेलाच अभ्यास करायला तुम्ही बसलं पाहिजे. अशाच वेळेचं नियोजन तुम्ही केलं पाहिजे. त्यानंतर आणखी काय करायचं आहे, तर तुम्ही उद्या काय शिकवणार आहे शाळेमध्ये याचा आज अभ्यास करायचा, म्हणजे आज वाचून घ्यायचं. वाचल्यानंतर त्यातल्या ज्या डिफिकल्ट गोष्टी असतील, जे तुम्हाला कळत नाही, तर त्या गोष्टीला अंडरलाईन करून ठेवू शकतो. आणि जो भाग समजलेला आहे तो पण आपल्याला माहिती असतो. दोन वेळा वाचून जर तुम्ही गेलात, उद्या जे शिकवणार आहे ते आजच जर वाचून गेलात तर उद्या शिकवताना सरांच्या किंवा मॅडमच्या क्लासमध्ये आपला इंटरेस्ट वाढलेला दिसेल. ते काही प्रश्न विचारत असतील तर त्याची उत्तरं सुद्धा आपल्याला येतील आणि आपण आदल्याच दिवशी जर वाचून ठेवलं तर आपल्याला जो भाग कठीण वाटतो त्या वेळेला शिकवण्याच्या वेळेस ॲक्च्युअल क्लासमध्ये आपण हाय अलर्टवर राहू. म्हणजे आपण तो भाग खूप जाणीवपूर्वक ऐकणार आणि समजून घेण्याचा प्रयत्न करणार आणि नाही समजला तर आपण डाऊट्स आपले विचारले पाहिजे. अभ्यास करत असताना आपल्याला जे काही डाऊट्स येतात, ज्या काही समस्या येतात, जो पोर्शन समजलेला नाही, एखाद्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर येत नाही आहे, तर ते आपण डाऊट्सच्या वहीमध्ये लिहून ठेवले पाहिजे आणि आपल्या टीचर्सला ते डाऊट्स आपण विचारले पाहिजे. ते विचारून आपण काय करू शकतो, आपले डाऊट्स क्लिअर करू शकतो. अशी विचारणारी जी मुलं असतात ही शिक्षकांना आवडतात आणि त्या टीचरला पण वाटतं की हा विद्यार्थी अभ्यास करून राहिलेला आहे, याला आपण मदत केली पाहिजे. म्हणून वेळोवेळी तुम्ही तुमचे डाऊट्स तुमच्या सरांना, मॅडमला विचारत चला. आणि हे सगळं करत असताना आपली मनस्थिती सुद्धा जाग्यावर असली पाहिजे. मनस्थिती चांगली ठेवण्यासाठी ती डिस्टर्ब होणार नाही यासाठी घरातले लोक हे सर्वात पहिल्यांदा जबाबदार असतात. म्हणून घरातले लोक जर तुम्हाला टोमणे मारत असतील, निगेटिव्ह बोलत असेल तर त्यांना तुम्ही आग्रहपूर्वक विनंती करून सांगा की तुम्ही मला एनकरेज करा, पण मला असं हिनवू नका, मला असे टोमणे मारू नका, मला असं निगेटिव्ह कमेंट्स देऊ नका, मला पॉझिटिव्ह कमेंट्स द्या, माझी एनर्जी वाढवा जेणेकरून मी करू शकेल, मला तुम्ही सपोर्ट करा. या पद्धतीने तुम्ही घरच्या लोकांना सांगू शकता. हे झालं घरच्या लोकांच्या बाबतीतलं. नंबर 2, आपला मित्रपरिवार. आपला मित्रपरिवार जो आहे त्यांना स्ट्रिक्टली सांगून द्यायचंय की मला घरी फोन जास्त करायचे नाही. मी ज्या वेळेला शाळेत येणार आहे त्यावेळेला येणार आहे, संध्याकाळी एखाद्या तासासाठी मी जिथे खेळायला यायचं तिथे येणार आहे, पण मला फोन करायचे नाही, मला व्हॉट्सॲप मेसेज सुद्धा जास्त करू नका, कारण हे लोक तुम्हाला अभ्यासापासून दूर नेण्यासाठी सुद्धा तितकेच कारणीभूत आहे. आपला फ्रेंड सर्कल जर अभ्यासू नसेल, म्हणजेच त्यांचा अभ्यासात परफॉर्मन्स चांगला नसेल, तर ते आपल्याला घरी सेल्फ स्टडी कधीच करू देणार नाही. ते आपल्याला व्हिडिओ गेममध्ये गुंतवतील, ते आपल्याला सायबर कॅफेवर नेतील, ते आपल्याला स्नॅपचॅट, यूट्यूब, स्नॅपचॅट, त्यानंतर आणखी काय म्हणतात इंस्टाग्राम, या सगळ्या सोशल मीडियामध्ये गुंतवतील.
म्हणून या मित्रांच्या संगतीमध्ये राहू नका. जे मुलं खरंच सेल्फ स्टडी करतात अशाच मुलांच्या संगतीमध्ये तुम्हाला राहणं फार गरजेचं आहे. आजचं जीवन जे तुमच्या समोर आहे, तुमच्या आईबाबांमुळे तुम्ही सहजपणे सगळ्या गोष्टी मिळवत आहात किंवा मिळत आहेत. पण उद्याच्या जीवनाचं काय? तर उद्याच्या जीवनामध्ये खूप सुंदर जीवन आपल्याला पाहिजे असेल तर या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्याच लागेल. या सर्व गोष्टी आपण स्वतःसाठीच करत आहोत, स्वतःच्या सुंदर जीवनासाठीच करत आहोत, हे आपण बिलकुल समजून घेतलं पाहिजे. जनरली सकाळी उठून वाचन करणं हे खूप चांगलं असतं, डोक्यामध्ये कुठलेही विचार नसतात. मित्रपरिवार जो आहे तो चांगला ठेवावा, सोबतच तो खूप लिमिटेड सुद्धा ठेवावा. जास्त मित्र जर असेल तर अभ्यासात मन रमत नाही, कारण दिवसभरात अनेक गोष्टी घडतात आणि मग अभ्यास करायला गेलो की त्यातल्या काही गोष्टी आठवतात, अर्धा पाऊण तास होतो तरी सुद्धा आपल्या 2 आणि 3 ओळीच्या वर वाचन होत नाही. आपण पुस्तक समोर असतो, आपण तिथे बसून असतो, पण आपलं वाचन नसतं, तर डोक्यात दिवसभर घडलेल्या गोष्टी फिरत असतात. म्हणून सर्वात प्रथम मित्र परिवार कमी करायचा. त्यानंतर गल्लीबोळामधलं जे खेळणं आहे किंवा आपल्यापेक्षा वयाने लहान किंवा आपल्यापेक्षा वयाने मोठे, वयाने मोठ्या असणाऱ्या मुलांसोबत बिलकुल राहायचं नाही, कारण त्यांचे विचार, त्यांचं विश्व वेगळं असतं आणि आपले विचार वेगळे असतात, आपलं विश्व वेगळं असतं. आपण त्यांच्या प्रभावामध्ये लवकर येऊन जातो जर आपल्यापेक्षा मोठे मित्र आपल्यासोबत असेल तर. आणि मोठे असणारे जे मित्र आहे ते आपल्याला चांगल्या मार्गावरच नेईल याची गॅरंटी अत्यंत कमी आहे. ते चुकीच्याच मार्गावर नेतील. म्हणून आपल्यापेक्षा मोठे मित्र आपण ठेवूच नाही याची सुद्धा काळजी घ्यावी. आपले आई बाबा आपल्याला सांगतात हे कुठेतरी आपण समजून घेतलं पाहिजे की हे असे का बरं आपल्याला वारंवार सांगतात. सर म्हणून मी किंवा आपल्या शाळेतले शिक्षक, तुम्हाला तुमच्या शाळेतले शिक्षक हे सुद्धा बऱ्याचदा बऱ्याच गोष्टी सांगतात, डिसिप्लिनच्या बाबतीत, मॅनर्सच्या बाबतीत, वागण्याच्या बाबतीत, बोलण्याच्या बाबतीत, अभ्यासाच्या बाबतीत. तर हे जर ते सांगत आहेत तर हे कुठेतरी समजून घ्या आणि हे फक्त आणि फक्त तुमच्यासाठी सांगतायत. मॅथमॅटिक्स या विषयाचा अभ्यास करत असताना, त्याची सेल्फ स्टडी करत असताना डेली आपण 5 ते 10 गणित सोडवून पाहिले पाहिजे. Practice makes man perfect, एवढंच एक वाक्य लक्षात ठेवा. जितकी जास्त प्रॅक्टिस तितकं जास्त परफेक्शन. कुठलीही गोष्ट घ्या, कुठलीही, म्हणजे इव्हन लहान मूल जेव्हा चालायला शिकतं तर सुरुवातीचं त्याचं चालणं आणि तिथून 2 वर्षानंतरचं चालणं याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तुम्ही ज्या दिवशी सायकल शिकलात त्या दिवसचं किंवा त्या वेळचं सुरुवातीचं 8-15 दिवसाचं सायकल चालवणं चालवत असतानाचा तुमचा कॉन्फिडन्स आणि तिथून 2 वर्षानंतरची सायकल चालवणं त्यावेळचा कॉन्फिडन्स, कुठलीही गोष्ट घ्या जीवनामधली कुठलीही, तर ही प्रॅक्टिस शिवाय अशक्य आहे. प्रॅक्टिसच हे सर्वात मोठं प्रभावी साधन आहे परफेक्शनचं. तर म्हणून मॅथमॅटिक्ससाठी तुम्हाला परफेक्शन आणायचं असेल तर without practice you cannot get perfection. म्हणून परफेक्शनसाठी मॅथमॅटिक्सचे डेली 5 ते 10 सम्स तुम्ही करून पाहणं गरजेचं आहे स्वतःच्या सेल्फ स्टडीसाठी. कोणाला नेऊन दाखवायचे नाही, स्वतः सोडवायचे आणि आलेले आन्सर्स बरोबर आहेत की नाही चेक करायचे, जिथे चुकलं त्या गोष्टीचा अभ्यास करायचा. सोमवार ते शुक्रवार जोही अभ्यास तुम्ही केलेला आहे त्याचं रिव्हिजन सॅटरडे संडेमध्ये करायचं, कारण सॅटरडे संडेला शाळा नसते किंवा शाळेचे सॅटरडेला तास फार कमी असतात, म्हणून आपल्याला वेळ जास्त असतो. आपण स्वतःच्याच टेस्ट स्वतः क्रिएट करायच्या किंवा आपण ज्या क्रिएट केलेल्या नोट्स आहे ह्या पूर्ण सॅटरडे संडेमध्ये वाचून काढायच्या आणि सोबतच होमवर्क कंप्लीट करायचं. तर एवढ्या साऱ्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या ना तर तुम्हाला सेल्फ स्टडीची सवय पण लागेल आणि या पद्धतीने जर सेल्फ स्टडी केली तर निश्चितपणे तुम्ही जीवनामध्ये यश मिळवल्याशिवाय राहणार नाही. तर मला वाटतं की मी बऱ्यापैकी तुम्हाला काही टिप्स या व्हिडिओच्या माध्यमातून दिल्या. माझं मार्गदर्शन जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही निश्चितच तुमच्या मित्रांना, तुमच्या परिचित लोकांना आपल्या चॅनलबद्दल सांगा. तुम्ही चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल हा ऑप्शन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जातील. आणि हो, व्हिडिओ आवडत असल्यास लाईक जरूर करा. धन्यवाद.